दान सर्वश्रेष्ठ दान, अवयव दान सर्वश्रेष्ठ दान, अवयव दान सर्वश्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान, श्रेष्ठ दान.
आपले जीवन म्हणजे परमेश्वराने दिलेली एक सुंदर भेट आहे. जगणं कसं असावं, रडत रडत का गणत गणत, हे सारं काही आपल्यावरच निर्भर करत असत. आणि जगणं म्हणजे तरी काय हो? लहानाचं मोठं व्हायचं, पैसा संपत्तीच्या पाठी लागायचं आणि सारं इथंच ठेवून माघारी देवाघरी परतायचं. पण परमेश्वरानं दिलेल्या या सुंदर जीवनात जर यदा कदाचित दिव्याने दिवा पेटण्याची आणि एक नवं जीवन जगण्याची वेळ आल्यास त्या जीवनास यथार्थ म्हणावं की कृतार्थ? अवयवदान या संकल्पनेवर प्रकाशझोत टाकणारा हा आमचा सजीव देखावा, माणसातला देव, माणसातला देव, माणसातला देव, देव.